दिवाळीमध्ये तू काय काय केलं, कुठे गेली होती, दिवाळीबद्दल थोडक्यात माहिती सांगायची.
माझे नाव विद्या. माझ्या मामाने फटाकडे आणल्या होत्या. मी फोडल्या. मी चकल्या, लाडू खाल्ले. मी भावाला ओवाळले.
हं,
मी भावाला उटणं लावले.
हं.
मामाला उटणं लावले.
छान. अशा प्रकारे माझी दिवाळी झाली.
अशा प्रकारे माझी दिवाळी साजरी झाली.
चला नेक्स्ट, इकडून ये. सांग दिवाळीबद्दल.
माझे नाव बजरंग. मी मामाच्यात जाऊन लाडू खाल्ले आणि माझ्या बहिणीने उटणं लावलं.
हं,
मग मी मामाने फटाकड्या आणल्या, त्या फटाकड्या फोडल्या. मग मी 2 दिवसाने मामाच्यात कपडे घेतले.
हं.
बोरगावला येऊन मी फटाकड्या डबल फोडल्या.
चल.
माझे नाव आराध्या. माझे नाव आराध्या. मी कपडे आणायला लोह्याला गेले होते. मी दिवाळीमध्ये लाडू, चकल्या हे पदार्थ खाल्ले. हॉटेलमध्ये जेवायला गेल्या होत्या. कपडे आणायच्या दिवशी आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेल्या होत्या.
कोणत्या हॉटेलमध्ये गेले होते लोह्याला? कोणत्या हॉटेलमध्ये गेलो होता?
त्याचं नाव माहित नाही.
हॉटेलचं नाव माहीत नाही. मग काय काय खाल्लं तिथं?
ते काय म्हणतात ते आम्हाला माहित आहे. खिचडी, इडली.
हां, जेवायला काय काय मागवले होते पदार्थ माहीत नाहीत?
ते पपडी म्हणतात ती.
हां,
ते पपडी म्हणतात ते.
पपडी.
हां, पपडी, खिचडी, दही खाल्ली.
हां, आणखी? हां.
मग आम्ही घरी आल्या.
नेक्स्ट कोण येणार आहे आता? चला लवकर. हं, हं,
मी माझ्या मामाच्या इथं गेलो.
हं,
मामाच्या इथं जाऊन मी हातपाय धुतले.
हं.
हातपाय धुवून मी
शांत बसा ग, सांगायला तर ऐका ना त्याचा दिवाळीबद्दल. हां.
मामांनी फटाकडे आणल्या. मामांनी फटाकडे आणल्यावर मी फोडल्या. माझ्या बहिणीने मला उटणं लावलं. मी आंघोळ केली आणि लाडू खाले.
हं.
लाडू खाऊन
आणखी काय काय केलं होतं मामा मामीच्या घरी तिकडं?
दसऱ्याला गाद्याची पूजा केली.
हं.
दसऱ्याला पूजा केली.
चला, अशा प्रकारे माझी दिवाळी झाली आहे का नाही?
अशा प्रकारे माझी दिवाळी झाली.
चलो नेक्स्ट, चला या.
माझं नाव आराध्या आहे. मी दिवाळी खूप आनंदाने साजरी केली. मला माझ्या मामाने पैसे दिले. मी त्याचे फटाके वाजवले.
हं,
माझ्या घरी चकल्या, लाडू, करंज्या, अनारशा केल्या होत्या. मी खाल्ल्या.
हं,
माझ्या मामाने मला दिवाळीला कपडे आणले होते. ते मी भाऊबीजेला घातले.
हं,
मी माझ्या मामाला उटणं लावले. मी आंघोळ करून घेतली व फटाके वाजवले. फटाके वाजवल्यानंतर लक्ष्मीपूजन केले. लक्ष्मीपूजनला ओवाळले, हार घातले.
हं.
अशा प्रकारे माझी दिवाळी साजरी झाली.
छान. टोपाजी, चल ये. तुझी दिवाळी कशी झाली सांग बरं.
माझी दिवाळी खूप आनंदात मी साजरी केली. मी फटाकड्या वाजवल्या. पप्पांनी मला ड्रेस घेतला. मी लाडू खाल्ले दिवाळीचे आणि मी.